गेल्या काही दिवसापासून अहिल्यानगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध देवस्थान म्हणजे शनी शिंगणापूर हे चर्चेच्या केंद्रस्थानी आलं. कारण या ठिकाणी झालेल्या भ्रष्टाचाराची कसून चौकशी केली जाते. तसेच इथे होणाऱ्या कारभाराबद्दल सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. त्यातच या संदर्भात आता एक धक्कादायक घटना घडली आहे. तर झालं असं की शनी शिंगणापूरचे माजी विश्वस्त नितीन शेटे यांनी सोमवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरातच गळफास घेतला. तर या घटनेमुळे संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा आणि शनी शिंगणापूरमध्ये खळबळ उडाली आहे. तर नितीन शेटे हे सध्या शनी शिंगणापूर देवस्थानाचे उपकार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते आणि त्यामुळे या परिसरात त्यांना लोक चांगले ओळखतही होते. मात्र आज सकाळी त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आल्यानंतर ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यांचा मृतदेह खाली उतरून शवविच्छेदनासाठी पाठवला. तर नितीन शेटे हे आमदार शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. तर नितीन शेटे यांचं आत्महत्येचं कारण अजून तरी अस्पष्ट असेल तरी त्याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जातात. तर गेल्या काही दिवसापासून शनी शिंगणापूर देवस्थानात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू होती. महिनाभरापूर्वी एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी घेतल्यामुळे शनी शिंगणापूर विश्वस्त मंडळाच्या कारभाराबाबत सवाल उपस्थित करण्यात आले होते. त्यानंतर या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. तसेच देवस्थानचे बनावट ॲप तयार करून पैशाची अफरातफर झाल्याचा आरोपही करण्यात आला होता. या घोटाळ्यात काही विश्वस्त, काही अधिकारी कर्मचारी असल्याचं तक्रारदार सातत्यानं म्हणत होते. तर ऑनलाईन पूजा, साडेसाती पूजा, तेल अभिषेक व शनी मूर्तीच्या लाईव्ह दर्शनाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयाचा घोटाळा होत आहे आणि हे पुरोहितांना हाताशी धरल्याशिवाय होणार नाही अशी चर्चा सुरू असताना राज्य सरकारकडून शिर्डी आणि पंढरपुराच्या धर्तीवर शनी शिंगणापूर येथे मंदिर समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव विचाराधीन होता. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनावेळी सभागृहात याबद्दल माहिती दिली होती. तर आमदार विठ्ठल लंघे यांनी सुद्धा याविषयी सभागृहात लक्षवेधी उपस्थिती केली होती. त्यामुळे नितीन शेटे यांची आत्महत्या चर्चेचा विषय ठरतीये. तर पोलिसांनी त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून आता अहवालातून काय समोर येत आहे याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मात्र त्यांच्या आत्महत्येचा आणि भ्रष्टाचार प्रकरणाचा चौकशीचा काही संबंध असेल का याबद्दल तर्क लावले जात आहेत. तर दुसरीकडे पोलिसांनी अजून तरी या घटनेबद्दल कोणतीही अधिकची माहिती दिलेली नाही. त्यामुळे आता पुढील पोलीस चौकशीत काय समोर येणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. तर याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.